नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत पितृपक्ष, पूर्वजांच्या स्मरणाचा, श्रद्धा आणि कृतज्ञतेचा काळ. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात साजरा केला जातो. या काळात आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण करण्यात येते व त्यांना आदरांजली दिली जाते. भारतातील अनेक घरामध्ये या काळात श्राद्ध विधी पार पडतात. श्राद्ध म्हणजे पितरांना खुश करण्याचा प्रयत्न. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून अन्न, वस्त्र, जल अर्पण केले जाते. पौराणिक कथांनुसार या काळात आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. उत्सव, आनंद, शुभकार्यात या दिवसात नियंत्रण ठेवण्याचा संकेत आहे. हे दिवस कृतज्ञतेचे आहेत. पूर्वजांनी दिलेल्या शिकवणुकीसाठी, त्यांनी आपल्यासाठी केलेल्या त्यागासाठी त्यांच्या स्मृती जिवंत ठेवण्याचे. आश्विन महिन्याच्या अमावास्येला पितृपक्ष संपतो. या दिवशी सर्व पितृ श्राद्ध केला जातो, ज्यामध्ये सर्व पितरांची पूजा केली जाते. पितृपक्ष म्हणजे एक काळ ज्यामध्ये आपण आपल्या मुळांना नमो नमः करतो, पूर्वजांना, त्यांच्या स्मृतींना आणि त्यांच्या आशीर्वादांना. धन्यवाद.